नमस्कार मित्रांनो, Spardha Pariksha Mitra या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, इंडियन ओव्हरीज बँकेमध्ये टोटल चारशे पदांसाठी भरती निघालेली आहे. पदाचं जे नाव आहे ते एल बी ओ आहे, म्हणजे लोकल बँक मॅनेजर. यासाठी शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे ग्रॅज्युएशन. तुम्ही कोणत्याही शाखेमधून पदवीधर असाल तर या ठिकाणी अर्ज करू शकता. फी जी आहे मित्रांनो ते जनरलकरता आठशे पन्नास रुपये आहे आणि जनरल राखीवसाठी एकशे पंच्याहत्तर रुपये या ठिकाणी फी मागितलेली आहे. निवड प्रक्रिया जी आहे मित्रांनो ती प्री प्लस मेन्सद्वारा होणार आहे. वयाची जी अट आहे ते एक मे दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही वीस ते तीस असं जर तुमचं वय असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. बाकी एस सी एस टीला जी पाच वर्षाची सूट आहे आणि ओ बी सीला तीन वर्षाची सूट या ठिकाणी वयामध्ये देण्यात आलेली आहे. शेवटची जी तारीख आहे मित्रांनो ती आहे एकतीस मे दोन हजार पंचवीस. जाहिरात आणि अर्ज करण्याची जी लिंक आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अर्ज करण्यापूर्वी जाहिरात काळजीपूर्वक वाचून घ्या आणि नंतरच अर्ज करा. धन्यवाद.